गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीपूर्वी कुंडी येथे नवीन स्वतंत्र एम I D C उभारण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्याची अंमलबजावणी आता सुरू आहे आणि त्या दृष्टीनं उमदी तालुका जत येथे पाचशे एकोणचाळीस हेक्टर तर मोरबगी येथे चोवीस हेक्टर जागा उपलब्ध केली आहे. सांगली जिल्ह्यात उद्योग विकासाच्या दृष्टीनं महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळानं याबाबत महत्त्वाची पावले उचलायला सुरुवात केली आहे. जिल्ह्याच्या सीमावर्ती भागात औद्योगिक विकासाला चालना देण्याचा प्रयत्न सुरू आहे. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. जत हा दुष्काळी टापू, मागास व दुर्गम भाग असल्यानं पहिल्या टप्प्यात त्याला कमी प्रतिसाद मिळालाय. तरी विस्तारित म्हैसाळ योजनेचं पाणी, विजापूर गुहागर राष्ट्रीय मार्गाची महामार्गाची जोड आणि विजयपुरा आंतरराष्ट्रीय विमानसेवा या पायाभूत सुविधांमुळं उमदीचा औद्योगिकदृष्ट्या भाग्य खुलवणारं आहे. उमदी तालुका जत या ठिकाणी लोखंड कामाशी निगडीत म्हणजेच कमी पाण्यात होणारा उद्योग यावा असा प्रयत्न आहे. विशेषतः रेल्वेच्या बोगी क बनवण्याचा उद्योग आल्यास त्याचा निश्चित मोठा फायदा होऊ शकतो. मोरबगी येथे चोवीस हेक्टर क्षेत्र महसूल विभागाच्या ताब्यात आहे. ते महामंडळाकडे हस्तांतरित करण्याचा प्रस्ताव आहे. याबाबतचे निर्णय मंत्रालय पातळीवर होणार आहेत. मात्र त्याचा निश्चित मोठा फायदा होऊ शकतो. उमदी ते विजापूर आंतरराष्ट्रीय विमानतळातील अंतर चौसष्ट किलोमीटर इतके आहे. आज घडीला विमानतळाचे काम सुरू झाले आहे. लवकरच ते कार्यान्वित होण्याची चिन्हे आहेत. त्यानुसार फक्त दीड तासाचा प्रवास आहे. भविष्यात विमानतळ सुरू झाल्यानंतर कर्नाटक सीमेपर्यंत रा राज्यमार्ग नियोजित आहे. अंतर एक तासावर येईल. त्याचा उद्योजकांना फायदा होऊ शकतो. उमदी ते सांगली अंतर एकशे एकतीस किलोमीटर आहे. त्या तुलनेत उमदी औद्योगिक वसाहतीचा विजापूर जिल्ह्याला अधिक फायदा होऊ शकतो.